आणि Sharad Pawar गटाच्या खासदारांना आपल्याकडे खेचण्यासाठी Ajit pawar गटानं ऑपरेशन घड्याळ सुरू केल्याची चर्चा आहे. Sharad Pawarांच्या खासदारांना Ajit pawar गटाकडून संपर्क केला जात असल्याची माहिती मिळतेय, पण फोन आला की नाही यावरून Sharad Pawar गटातच गोंधळाचं वातावरण आहे. खासदार निलेश लंके यांनी आपल्याला कोणताही फोन आला नाही, कुणीही संपर्क केला नाही असं स्पष्ट केलं. दुसरीकडे जितेंद्र आव्हाड यांनी मात्र खासदारांना फोन येत असल्याचा आरोप केलाय, पण रोहित पवार यांनी फोन आल्याच्या चर्चा असल्याचं म्हटलंय. त्यामुळे Sharad Pawar गटामध्ये एक वाक्यता दिसत नाहीये. दरम्यान Ajit pawar गटाकडून खासदारांना फोन येत असल्यामुळे सुप्रिया सुळे यांनी प्रफुल्ल पटेलांकडे नाराजी व्यक्त केल्याचंही कळतंय. त्यामुळे खरंच Ajit pawar गट ऑपरेशन घड्याळ राबवतोय का, अशीही चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे.
निवडणुका संपल्या, त्याच्यानंतर नागपूरला सेशन झालं, त्याच्यानंतर 1 तारखेपर्यंत सगळे, त्याच्यानंतर ते बीडचं प्रकरण सुरू झालं, आम्हाला साहेबांनाही त्यांच्या कार्यक्रमात ते व्यस्त होते. त्याच्यानंतर मग वेळ मिळाला तर कार्यकर्त्यांशी बोलायला पाहिजे. आणि ह्याच्या अफवा पसरवल्या जातात हे कार्यकर्त्यांचं मनोबल खच्चीकरण करण्यासाठी आणि एक अस्थिरता निर्माण करण्यासाठी पसरवल्या जातात. आणि कोण पसरवतं हे वेगळं सांगायला नको. एकीकडे BJP आणि दुसऱ्याकडे बापाला आणि मुलीला सोडून या असे सांगणारे लोक आहेत.
एकतर आमदारांच्या बाबतीत कुठला संपर्क झाला असेल असं वाटत नाही, पण खासदारांच्या बाबतीत बोलायचं झालं तर जेव्हा पार्लमेंट दिल्लीला चालू होतं तेव्हा अशा प्रकारचा संपर्क तटकरे साहेबांनी केला अशी नक्कीच चर्चा आहे. त्यामुळे कितीही तिथनं प्रयत्न झाला, संपर्क झाला तरी खासदार असू द्या नाही तर आमदार असू द्या, त्या बाबतीत कुठलाही वेगळा निर्णय घेतील असं मला वाटत नाही. असं तटकरे साहेब बोललेत का मला माहीत नाही. एकतर हे डील जे होतं आहे ते तटकरे साहेब स्वतःच्या लेवलला कुठं प्रयत्न करत आहेत का हा त्यांचा त्यांचा विषय राहिला. पण आम्ही त्या पक्षाकडे बघत असताना आम्ही दादांकडे नेहमी नेहमी बघत असतो. दादांचं कार्यपद्धती, दादांची स्टाईल आणि दादा त्या पक्षाचे प्रमुख आहेत हे बाहेरून नक्कीच ते खरं असलं तरी आज जर आपण खोलात गेलो तरी तटकरे साहेबांचा हस्तक्षेप बऱ्यापैकी त्या पक्षामध्ये आहे असं सुद्धा तिथं चर्चा आहे. त्यामुळे दादा जोपर्यंत वक्तव्य करत नाही तोपर्यंत कुठल्याही वक्तव्याला खरं समजलं पाहिजे असं मला वाटत नाही. दादा हे प्रमुख असल्यामुळे दादा जे बोलतील ते त्या पक्षाची भूमिका असं आपल्याला म्हणावं लागेल.